अगला, की मग ते, ते काई करता है। या पुरी वर आरोप करण्याचं काम गेल्या काही दिवसापासून करतायत यापूर्वी निवडणूक आयोगावर आरोप केले होते आपल्याला थोडी माहिती देतो एकोणीसशे दे ब्याऐंशी साली निवडणूक आयोग यांनी केरळ येथे ईव्हीएम वापरला परवानगी दिली एकोणीसशे एकावन्न मध्ये कायदा एकोणीसशे एकावन्न मध्ये दुरुस्ती करून कलम एकसष्ट प्रमाणे ईव्हीएम वापरण्याला परवानगी दिली त्यानंतर सातत्याने अनेक राज्य मग दिल्ली विधानसभा असेल तामिळनाडू केरळ पश्चिम बंगाल या सर्व ठिकाणी ईव्हीएम वापरला दोन हजार चार साली लोकसभेमध्ये ईव्हीएम वापरला आणि काँग्रेस जिंकली दोन हजार नऊ साली ईव्हीएम वापरला ईव्हीएमवर मतदान झालं आणि काँग्रेस जिंकलं त्यावेळेस काय का, का बॅलेट पेपरची मागणी केली नाही जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा तुम्ही त्या यंत्रणेचा उदो उदो करता दुसरी गोष्ट या ठिकाणी दोन हजार चौदाला एनडीए जिंकलं दोन हजार चार दोन हजार नऊ ला काँग्रेस जिंकलं होतं आणि आता तर त्यांचे मित्रपक्ष आणि त्याबरोबर बॅलेन्स पेपरवरची निवडणूक घेण्यात नाकारलेला आहे सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलंय की तुम्ही जेव्हा जिंकता तेव्हा आमच्याकडे येत नाही जेव्हा हारता तेव्हा आमच्याकडे येता हा दुटप्पी भूमिका आहे आणि त्याचबरोबर त्यांचे काँग्रेसचे मित्र पक्ष असलेले ओमर अब्दुल्ला नॅशनल कॉन्फरन्सचे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री त्यांनी देखील काँग्रेसला चांगला फटकारलेला आहे जेव्हा तुम्ही शंभरच्या वर जागा आल्यावर आनंद साजरा करता आणि काही महिन्यानंतर म्हणजे लोकसभा जी झाली लोकसभा जी झाली त्यामध्ये देखील जेव्हा यश मिळालं काँग्रेसला आणि महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला तेव्हा एमव्हीए आपलं ईव्हीएम चांगलं होतं तेव्हा तुम्ही बॅलेट पेपरची मागणी केली नाही मग तुम्ही त्यांनी म्हटलेलं आहे की ईव्हीएमवर आरोप करण्याचं सोडा नाही निवडणुका लढवू नका हे त्यांच्याच मित्र पक्षाने त्यांना सुनावलेलं आहे त्यामुळे मी ईव्हीएमच्या बद्दल एवढंच म्हणतो की हा जनादेश आहे हा जनाधार आहे आणि लँडस्लाईड विक्टरी आहे ही लोकांनी आमच्या लाडक्या बहिणी लाडक्या शेतकरी लाडके भाऊ या सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि त्यामुळे जनादेशाचा अपमान करू नका अन्यथा येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लोक या अपमानाचा बदला घेतली काल निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त देखील निवडणुकीद्वारे बसवावेत निवडून आणावेत अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली त्या मागणीकडे कस खरं म्हणजे ही मागणी देखील हास्यास्पद आहे आणि खरं म्हणजे घटनेलाच आव्हान देणारी आहे बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे खरं म्हणजे ही पदं जी आहेत ही जी काही शासकीय यंत्रणा ज्या आहेत या सर्व ज्या मग त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला कोर्ट आहेत शासकीय यंत्रणा आहे सगळं जे काही घटनात्मक पद आहेत आणि त्या घटनात्मक पदाला आव्हान देणं म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या विरोधात निकाल लागतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि त्यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण करता हे घटनाबाह्य आहे हा बाबासाहेबांचा आणि घटनेचा अपमान उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि देवेंद्र यांची काल भेट झाली शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना कसं बघतात निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून टोकाची टीका केली प्रचंड टीका केली हिंदुत्वाकडे आता बघा हे काल चांगली गोष्ट आहे मुख्यमंत्र्यांना तर कुणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत त्यांना विरोधी पक्षही भेटतो विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे अगदी संपवण्याची भाषा करणारे जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू आणि ते यापूर्वी देखील दोन हजार एकोणीस एक वीस एकवीसच्या दरम्यान देखील का, जे काही देवेंद्रजी असतील मी असेल आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जग जाहीर आहे परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटपही केलं होतं आणि म्हणाले आम्ही तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकू आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये आणि ते आ, एक अंलाग्र बदल झालेला दिसतोय चांगली गोष्ट आहे आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजीना भेटणं काही गैर नाहीये मुख्यमंत्री आहेत पण ह्याला भेट त्याला भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी थेट अशी परंपरा आहे खरं म्हणजे हे ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे आरोप करतायत विरोधी पक्ष त्यांनी सभागृहात बोललं पाहिजे सभागृहामध्ये आपली मतं मांडली पाहिजे सभागृह कशाला आहे हे अधिवेशन आहे लोकांच्या समस्या आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आहेत आणि त्याला सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे परंतु फक्त बाहेर नौटंकी करायची बसून रोज त्याचं तुम्ही काय म्हणतो त्याला रोज तुम्ही ते दाखवता आणि त्याच्यात त्यांनी समाधान मानलेलं आहे आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे अधिवेशन हे फार महत्वाचं असतं हे अधिवेशन विदर्भात आहे विदर्भाच्या लोकांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी विरोधी पक्षाने मांडलं पाहिजे सरकारने विदर्भासाठी काय काय केलं ते मी आता सांगत नाही परंतु विदर्भाला देखील खूप मोठ्या प्रमाणावर अडीच वर्ष न्याय देण्यात सोयाबीनच्या दरावरती आंदोलन करत आहेत विरोधक बोलतात की सरकार त्यांना भाव देत नाही अरे बाबा आमच्याच माहिती सरकारने पाच पाच हजार रुपये हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला जो गॅप फिल करण्यासाठी त्याचं नियोजन केलं वाटप सुरू केलं त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई कोटी आतापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये दिले आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला सहा केंद्राची सहा आमची पीक विमा मोफत साडेसात एचपी पंपाची वीज बिल मोफत अशा अनेक योजना सरकारने केल्या जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये या गेल्या मागच्या अडीच वर्षात महायुतीच्या काळामध्ये आम्ही दिलेले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही कधीही वाऱ्यावर सोडणार नाही आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार अतिशय वेगाने काम करेल आणखी गतिमानतेने आम्ही काम करू आणि एक टीम म्हणून काम करू आणि शेतकरी आमचं मराठा समाजाच्या सरपंचाची निर्घुणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याचा थेट आरोप जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या निकटवरती असलेले वाल्मिककरणांवरती जातो मराठा समाजासाठी सातत्याने तुम्ही काम केलेलं आहे तुम्ही आंदोलन केली तुम्ही आरक्षणासाठी चर्चेला अध्यक्षांनी संधी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या घटनेच्या बाबतीमध्ये चर्चेला उत्तर देणार आहेत मुलाखत अतिशय निषेधार्ह आणि दुःखद घटना आहे आणि मानसिकीला गाडीमासणारी त्यामुळे सरकार गंभीर आहे अनेक लोकांना अटक झालेली आहे आणखी जी काही कोणी कायद्यापेक्षा कोणी मोठा नाहीये आहे कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः या बाबतीत होईल काही खातेवाटप दायर झालं याच्यावरून देखील विरोधक बोलतो की आम्हाला प्रश्नांचे उत्तर कोण देणार अजून खातेवाटप अरे मुख्यमंत्री मंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत तुम्हाला काय उत्तर पाहिजे तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला वाटत सभापती पदाच्या आम्ही महायुती म्हणून काम करतोय कुठले पद हे पद मला पाहिजे ते पद घेणं पाहिजे पदांसाठी आमची भांडगळ मांडणं नाही पदांसाठी कुठलाही संघर्ष नाही पदांसाठी कुठं संघर्ष होता तुम्हाला माहित आहे मुख्यमंत्री पदासाठी मंत्रिमंडळासाठी म्हणजे त्यांचं खातेवाटप पण झालं होतं निवडणुकीचा निकाल लागायचा होता त्यामुळे आम्ही महायुती म्हणून काम करतोय आम्हाला कुठलं पद मिळालं यापेक्षा आमच्या नवीन सरकारमधून या महाराष्ट्राला काय मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे याची आम्हाला हो काळजी